घरफोडीचे 8 गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश, 2 आरोपींना अटक, 8.5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा सांगली यांनी घरफोडीचे 8 गुन्हे उघडकीला आणले असून 2 सराईत चोरट्यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 8.5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मिरज ग्रामीण, मिरज शहर, MIDC police आणि विश्रामबाग पोलीस या 4 पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोड्यांचे 8 गुन्हे करून फरारी असलेल्या 2 सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. त्यांनी सर्व गुन्ह्यांची कबुली देत त्यांच्याकडील 8,51,510 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अटक केलेल्या आरोपीत जितेंद्र उर्फ जिजा महिमान काळे वय 30 राहणार सावळी तालुका मिरज, तायल उर्फ लेंग्या त्रिशा काळे वय 20 राहणार शेखरवाडी फाटा ऐतवडे बुद्रुक तालुका वाळवा या दोघांचा समावेश असून अन्य दोघां बारूद अजित पवार राहणार सावळी आणि बाजीरंग वर्धन काळे राहणार टाकळी हे दोघे फरारी आहेत. पोलीस दोघांचा शोध घेत आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी अत्यंत कौशल्यानं गुन्हे उघडकीला आणले. अटक केलेल्या 2 सराईत चोरट्यांकडून आणखी गुन्हे उघडकीला येण्याची चिन्ह आहेत. या प्रकरणाचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करतायत. Artha Rajya News मराठीसाठी कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.